लय बारीक चावते.
मच्छर नव्हती व, बारीक मुंग्या पडते त्या.
तुझ्या गांजा सुटते ते.
उद्या कसा लावलाय पाडू.
तरी आपटतोय काय त्याला, काय कमी आहे?
बरं आता येते काय तर.
ते रामचंद्र पंत कुलकर्णी इथे राहतात का? मग मी तुम्हाला विचारतोय.
तिकडे तिकडं सपराकडं सपराकडं.
कुठे?
वरती वरती आहे वरती.
ते वेंगुर्लेला असतात ते बघा, म्युन्सिपाल्टीमध्ये मुकदम होत ते.
हा हा, तिकडं तिकडं राहतात तिकडं.
त्यांचा नंबर मिळेल का नंबर?
नंबर नाही हो, नंबर आमच्याकडे ठेवला नाही त्यांनी.
नाही, मला त्यांनी पूर्वीचा नंबर दिलेला होता, पण तो नंबर माझ्याकडे डिलीट झालेला आहे. तुमच्याकडे मिळेल का?
नाही हो, नंबर आमच्याकडे पण डिलीट झालाय.
अरे बापरे, ते म्युन्सिपाल्टी कॉर्पोरेशनमध्ये होते बघा.
हो हो, तिथं होते पण ते वरती राहतात.
कुठे वरती? वरती म्हणजे नेमकं कुठे?
नाही नाही नाही, इकडं सपराकडं सपरा.
कॉलनीत म्हणा ना, कॉलनीत.
हा, कॉलनीत कॉलनीत.
बरं, very good very good very good. कॉलनीमध्ये राहतात.
हो, कॉलनी.
कॉलनीचा काय पत्ता बित्ता मिळेल का आम्हाला?
कॉलनीचा ज्योतिबा नगरच्या पाठीमागं.
अच्छा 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 अच्छा. इकडे ब्राह्मण वसत आहे का?
हा हा हा. काय बाकी काय?
बाकी तुमच्याकडेच.
काय गावात चाललाय?
गावात.
तर
जाऊ दे घरापासून.
हा,
काय झालं माझं डोकं.
आयफोनला वेगळी सिस्टीम आहे ना.
गेली असती तिकडं.
जय Balumama, जय बाळुमामा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
बाकी काय?
आज लय गाड्या गेल्या बरं का.
होय, गाड्या लय. हा, भिकवडीला जाऊन आला?
आज भयंकर गाड्या गेल्या.
पण कधी गेलो नाही आम्ही.
का रे?
लांब आहे तिथून स्टेशन
हा, तिथलं पण.
चढावर आहे दिसतंय ते.
हा
बायकांची नुसती झुंबड बाजरीला.
की जर ठरलं तर बाळूमामाला जाणार आहे
बायका बाजरी घेऊन आल्या ते.
हो आले.
अयो बाबा मा.
उद्याच्याला
आदमापूरला.
अहो मला बी घ्यायचं.
आदमापूरला जा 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 आदमापूरला उद्या आमुष आहे ना, त्याच्यामुळं जा. आज लय जण जायला लागले.
कारण का गाडींचं
आहे तो ते कोयल्या कोयल्या त्याच्या संग संपर्क साध.
नाही ना, पोरं पोरं आहे तिथे.
होय ए कोयल्या जाणार आहे ना तू? कोयल्या आदमापूरला जाणार आहे ना का? संत भाऊ एक आहे येणार मग निम निम त्याला टाकान जावा. संत भाऊ पण येतोय.
काय काका तुमच्याकडं काय तुम्हाला ते चष्मा लागला तुम्हाला. काकांचं काय आहे माहिती आहे का? इकडं बघा काका आहेत का नाही, असले आहेत का नाही, तर काकाच भेटलं शेवट आम्हाला करमत पण नाही ना.
का का का
मी सध्या महाराष्ट्रामध्ये नसतोय. मी असतो खेड दापोलीला.
ते दौऱ्यावर असतात ना काका,
हा हा
मी खेळ दा
काका दौऱ्यावर असतात ना.
हा
मी असतो खेड दापोलीला.
हा दापोली म्हणजे दापोलीला.
माझा माझा खेड दापोलीला ना हरणे बीचला माझा बोटिंग आहे, बोटिंग.
हा बघा जरा. हा
माझा मच्छीमारीचा व्यवसाय आहे आणि हे लोक येतात ना, फुकटचे मच्छी खातात.
हा
त्याच्यामुळे मी सध्या मी मालवणच्या बंदरावर नसून मी भाग्यनगरच्या ब बंदरावर राहतो.
अहो फोकटचे खाल्लेच पाहिजे ना यांचे. मग ते भाग्यनगरच्या बंगल्या बंधाऱ्यावर ते जाते ते पण काय करते ते बघा ना त्यांना.
नाही नाही काका काका तिकडं मच्छी खाल्ली का मालवणला?
ते मच्छीच पकडते का नुसते खेकडे पकडते?
खेकडे खेकडे सुकट बोंबील सुरमाय पापलेट.
हा मग का कसं वाटलं तिकडं वातावरण?
तिकडचं वातावरण खूप छान वाटलं. तिकडं आपली शेती भारी आहे ना, भाताची शेती, सुगंधी भाताची शेती.
आहे ना ते तर राहायला जाग.
मी लावली आहे.
तिकडे फेमस मासा जो आहे ना कोकणामध्ये आमच्या, तो येरुळा मासा, तो बाराशे रुपये किलो मिळतो.
अहो ते साप आहे माणसाचे मारून
येरुळा मासा तो येरुळचा तिकडचा आहे ना,
मांगोर असं.
येरुळा मासा. तो सुरमईचा भाऊ मोठा वेरुळा मासा, आणि वेरुळा मासाचा मोठा भाऊ डॉल्फिन.
हा ते
ते देते ते.
माणसाची काय तर चारू नका मारते इरुळा साप ही. तर मित्रांनो चेष्टा मस्करी आमच्या इथं चालते आणि आमचं काका आहे ना खूप मस्करी करत असतात. आणि नाही ना काका आमचे म्हणलं मस्करी करतात, तुम्ही काय तसं इरुळा मासा म्हणून काय खाऊ नका.
काय बोलला? नाही नाही, मस्करी वगैरे नाही आहे. ऍक्च्युली तिकडे ना अरबी समुद्र आहे ना कोकण किनारपट्टीला, मग माझे हरणे बीच आहे ना तिकडे, हरणे बीचला माझी भाताची शेती आहे.
हो हाय की हाय की हाय. अच्छा हा अच्छा
तिथं जो खाणारा जो मासा आहे ना तो येरुळा मासा, तो सुरमईचा मोठा भाव, तो आमच्या बंदरामध्ये मिळतो.
अच्छा मुंबई
महिनाभर पडतो.
तू तुला काय पटलं का?
पुढे काय?
आणि तो आमच्या कोकणामध्ये तुम्ही ते देवगड साईडला ना तो ढोला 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 आंबा मिळतो. ढोला आंबा, त्याला ढोल्या म्हणते, ढोल्या आंबा, ढोल्या मँगो.
त्याचं डोल्या मँगो आईच्या गावात. मी पण पहिल्यांदा बेचाळीस वर्षात पहिल्यांदा ऐकलंय बाबा डोल्या मँगो.
हा ढोला आंबा म्हणजे त्याला पायरी बोलतात, पायरी.
हापूस आमच्याकडं हे काय हापूस पायरी,
तुमच्याकडे काय बोलते?
हापूस पायरी बघ.
हा, मग त्याला तिकडे पायरी बोलते. तो एवढा मोठा आंबा असतो, मोदळा जे मोदळा,
पायरी आंबा. हा प हापूस आंबा.
तो देवगडला असतो, देवगडला.
हा हा देवगडला, हा तिकडं बरोबर आहे. हा तिकडच्या साईडला भागात भेटतो, बरोबर आहे. आयला ही काका माणसं मारायचं काम करायला लागले.
काका मग पुढे काय दुसरीकडे अजून?
काका आता काय गावात चाललाय काय?
आता जरा मी चाललो बाजार, जरा मेथीची भाजी वगैरे घेऊन, कोथिंबीर वगैरे घेऊन येतो जरा.
अच्छा हा.
जरा कांद्याचा भाव बघून माझ्या कांद्याचे कानाचे पडदे फाटलेत आणि लसणाच्या भावाने तर फुडणी गायब झाले बघा.
होय का?
त्याच्यामुळे भाजीपाला खायचं बंद केलंय.
खायचं का माती?
आता नाही माती नाही काय, अंडा का अंडा,
मग हा आमलेट.
संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे.
हा हा अंडे खाऊ का? ओ शिजवा के खाऊ. आईच्या गावात
तो काय ते हो.
काय बोंबलाय.
हा?
आज आहे.
त्यांची जरा मुलाखत घ्या.
नाही काय झालंय माहितीये का, हे खरंच आहे. कांदा लसूण मागल्यामुळं का नाही माणसासनी अक्षरशः ख म्हणजे भाजीपाला दुसराच कुठला तर घेऊ वाटतंय आणि सगळ्यात स्वस्त म्हटलं तर अंडी. आता जास्त करून अंडीच खायला लागले.
प्रकाश गायकवाडचं आज जेवण आहे
कुठं?
श्रीकृष्ण मंगल कार्यालय.
हो तिथं आहे की, आम्हाला पण दिलंय, आमंत्रण दिलंय. तर नमस्कार मित्रांनो, जय बाळुमामा सर मित्रांना.
जय बाळूमामा, जय बाळूमामा.
मित्रांनो हे आमचे काका आहेत, विक्रम काका. ही खूप कॉमेडी, आमचं वडील आणखीन ही यांचं दोघांचं जर ऐकलं ना एवढं तुम्ही हसाला, पोट दुखून हसाला, एवढं कॉमेडी त्यांचं असतंय. आणि मित्रांनो माझं मी मित्र वगैरे सगळे आहेत बघा हे.
जय बाळूमामा.
आणि कसं झालंय माहिती आहे का, आता काका आलेत तर त्यामुळंच म्हटलं आता काकांचं व्हिडिओ करण्याच्या ऐवजी ला
काकाचा बाका निघणं म्हणजे बरं या व्हिडिओच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
नाही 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 नाही
हे डायरेक्टर आहेत युट्यूब चॅनलचे, ते काय करतील इथे काका बोलतील आणि आमचा इथे बाका काढतील.
मित्रांनो असलं कॉमेडी मग पोटात दुखायला लागलं.
ते सरदारजी आले तर बघा अमृतसरवरून, सरदारजी,
पुढे हा.
हे सरदारजी आले, सरदारजी, त्याचं नाव आहे नामूजी छाबरा.
ना
नामूजी छाबरा हे अमृतसर में रहता है वो.
कुठले
वो गया, वो गया, वो गया, वो अंदर गया.
बोलवा. गेलं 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 गेलं.
वो नामूजी छाबरा बोलते उसको, नामूजी छाबरा.
बर बर. मित्रांनो खूप कॉमेडी असते, खूप कॉमेडी, एवढा पोट दुखून हसण्याजोगं कॉमेडी असते.
पण काकांचं कसं आहे, जेव्हा मूड येतो ना त्या टायमालाच काका फक्त कॉमेडी करतात, नाही तर आधीमध्ये किती पण वरडा आणि किती पण आरडा, काका काय कॉमेडी करणार नाही, गप आपलं जाणार. पण काकाशी मूड आला की मग का या रंगात येत्यात, अशा रंगात येत्यात
आले ते काकांचे जोडदार आले.
पप्पा
तर काकाच्या वयावरून तुम्हाला कळत असेल काका किती रंगात येतात आणि खूप कॉमेडी करतात.
काकाचे जोडीदार आले ती पप्पा.
तर मित्रांनो, तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कारण का काकाची कॉमेडी ऐकून बरे एक दोन व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तुमचं व्हिडिओ, ते आपण केलेलं ना नसलेलं माहिती आहे माईक धरून, तो बऱ्यापैकी व्हायरल झाला इंस्टाला. तर मित्रांनो, आपलं इंस्टाला पण I D आहे, Vinod यादव बारा बहात्तर ही आपले I D इंस्टाला पण
हम्म, काकाचे मित्र पण आले.
पप्पा काकाचे मित्र पण आले.
आहे. तर मित्रांनो, इंस्टाला कमीत कमीत चव्वेचाळीस हजार फॉलोअर्स आपला आहेत. एवढी बाळूमामाची खरंच खूप मोठा आशीर्वाद आहे, एवढे फॉलोअर्स वाढल्यात मित्रांनो.
त्यांना काय अव्वा केलं
खरं म्हटलं तर आपल्या यूट्यूबला सुद्धा एक चोवीस हजार फॉलोअर्समध्ये आलोय. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम, तुमच्या सर्वांचं हे पाठिंबा, प्रतिसाद ही जी मला भेटला आहे हे आयुष्यभर कधी विसरू शकत नाही मित्रांनो.
बाय बाय
असंच व्हिडिओवरती प्रेम करत राहा. आणि खरं म्हटलं तर असं झालं होतं, लाईव्ह व्हिडिओ माझं बंद पड पडायचं कारण होतं यूट्यूबद्वारा मला माझ्या व्हिडिओला काय म्हणते स्ट्रिक जे असते की नाही ती पडलेलं, त्याच्यामुळे माझा लाईव्ह व्हिडिओ थांबवला होता एक पंधरा वीस दिवस. त्यामुळं मी लाईव्हवर जास्त करून तुम्हाला काय धावता आलं नाही, कारण का बाळूमामाची पालखी येऊन गेली. त्या पालखीतसुद्धा पहिल्यांदाच मी नियोजन केलं होतं, कधीच एवढं धाडस एवढं मोठं के घेतलं नव्हतं, ते पहिल्यांदाच मी धाडस केलं पालखी आणायचं. मित्रांनो, ते सक्सेस झालं. चार दिवस पालखी होती, त्याचा वाजा गाजा एवढा जोरात केला होता.
सरळ
मित्रांनो, आमच्या विटा विटा फुलेनगरमध्ये एवढ्या जोरास कधीच पालखी आली नाही, पहिल्यांदाच पालखी आली. आणि ते एवढं म्हणजे खरंच मित्रांनो, आमच्या इथल्या परिसर लोकांचा नमस्कार, जय Balumama, जय Balumama. तर एवढं भारी वाटलं हो का, लजगर गेली हो का सगळे. मी लाईव्हवर बोलतोय तर टोटल सगळ्या लजगरमध्ये हो का पोरं पोरी सगळे बघा वरडायला लागले. तर मित्रांनो, आत्ता पालखी आहे नागवाडी या ठिकाणी, मायणी नागेवाडी ना, भिकवडी.
रेकॉर्डिंग
आणि मला सांगितलं नागेवाडी, हा
रेकॉर्ड काय
भिकवडी म्हणजे भेंडावडीच्या आणि माऊलीच्या मधलंच ना पॅसेज.
सदाभाऊचं सदाभाऊचं केशर आहे का
हां हां, तिकडं आहे तो डोंगरात तिथं भिकवडी.
रेकॉर्ड गावात
तर मित्रांनो हो का, माझा दोस्त जाऊन आलाय. तर कुठल्या गावात आहे म्हटला तू?
धनगर बिकोडी.
तिकड पालखी आहे का?
हा
तर मित्रांनो, जवळ आसपास असला तर बाळूमामाच्या पालखीचं दर्शन घ्या.
बाळूमामाच्या पालखीचं मेंढराचं तुम्हाला खरंच दर्शन भेटेल. तुम्ही जाऊन प्रसाद महाप्रसाद घ्या. आरतीला आरती खूप छान असते बरं का. मला कधीच आरतीला म्हणजे मी थांबलो नाही, पण ज्या टायमाला आदमापुरामध्ये मी पहिल्यांदा मी बाळूमामाच्या आरतीला थांबलो तेव्हा मला कळलं एवढं मन तृप्त बाळूमामाचं दर्शन आणि आरती, जे ढोलचा आवाज आवाज वगैरे ते ऐकून मित्रांनो एवढं भारी वाटत होतं. तळपायाचं म्हणजे असं ना नाचूच वाटत होतं, एवढी भारी आरती बाळूमामाची आहे मित्रांनो. हिथं सुद्धा झाली खरंच खूप लोकांनी एवढं प्रेम बाळूमामाच्या प्रत्येक ह्याच्या म्हणजे तुम्हाला म्हणजे आता काय सांगायचं, मला ते बोलता पण येणार झाले नाही. भरपूर लोकांनी प्रतिसाद एवढं प्रेम केलं बाळूमामाच्या पालखीवर आपल्या. एवढी लोक मला वाटत नव्हती एवढी लोक येतील, पण मित्रांनो संध्याकाळच्या पिरियडमध्ये नाही ना म्हटलं तर तेराशे चौदाशे लोक, बाहेरची पण लोक येत होती, इथली पण विट्यातली पण एवढी लोक येत होती. भरपूर लोकांनी सपोर्ट केला आणि प्रतिसाद दिला खरंच. आणि महाप्रसाद सुधीक मित्रांनो तेराशे तेराशे लोक म्हणजे अरे जोक नाही. त्या टायमाला आपल्याला वाटत होतं की ते पाचशे सातशे लोक लईतले महाप्रसादाला येतील, पण बाराशे ते तेराशे लोक रोज संध्याकाळचे येत होते, त्याच्यापेक्षा जास्त पण येत होते. पण तेवढ्या सुधी महाप्रसाद बाळूमामाचं मन आहे खरंच म्हणलं ते खरं आहे की महाप्रसाद मामाचा कधीच कमी पडत नाही, ती शंभर टक्के आहे. आम्हाला वाटायचं जय बाळूमामा, आम्हाला वाटायचं की महाप्रसाद वगैरे कमी पडेल, पण नाही नाही, एवढी लोक म्हणजे जेवून जायचे, अजून काय काय लोक यायचे. खूप छान वाटलं. मामाची पालखी चार दिवस होतं आणि एवढा आनंद वाटायचा पूर्ण टोटल सगळ्या लोकांनी. आता पालखी नसल्यामुळं काय लयच मन नाराज झालं लय जणाचं. माझ्या पाठीमागं काय इस्लामपूर हायवे आहे आणि पुढे जो आहे तो विटा हायवे विट्याला जातोय. इथून विटा इथून विटा दोन किलोमीटर आहे, दोन सॉरी दीड किलोमीटर आहे, दीड दीडच्या आसपास. हे कुंडल रोड आहे, इस्लामपूर कुंडल हायवे यो. आत्ताच बघा पाऊस पडलाय, एवढा पाऊस मोठा झालाय, सगळं रस्त्यावर बघा वल्ला झार दिसतोय. तेवढा तासभर पाऊस पडलाय बरं का, पण लय भारी वाटलं पाऊस पडताना. गार आता लागायला लागले. सकाळ धरणं कसलं गरम होत होतं. तर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय बाळूमामा सर्व मित्रांना.